Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपुर लोणवाहीत संशयित पोतुल्यांचा उलगडा, तहसीलजवळ फेकलेल्या पोतुल्यांत आढळल्या मृत कोंबड्या. सिंदेवाही तालुक्यातील लोणवाही परिसरात तहसील कार्यालयाच्या भिंतीलगत तसेच ये जा करणाऱ्या मुख्य रस्त्याच्या कडेला गेल्या 8 दिवसांपासून दोन संशयित प्लास्टिक पोतुल्या पडून असल्याने परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली होती. सकाळच्या वेळी दुर्गंधी तीव्र झाल्याने गावकऱ्यांच्या मनात घातपाताची भीती निर्माण झाली. त्यामुळे त्यांनी तात्काळ सिंदेवाही पोलीस स्टेशन तसेच नगरपंचायत प्रशासनाला माहिती दिली. माहिती मिळताच सिंदेवाही पोलीस व नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत चौकशी केली. तपासादरम्यान त्या पोतुल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मृत कोंबड्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. लोणवाही गावात अशा प्रकारे मृत कोंबड्या सार्वजनिक ठिकाणी फेकणे ही अत्यंत निंदनीय बाब असून त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. गावातच एका इसमाचा पोल्ट्री फार्म असून काही दिवसांपूर्वी कोंबड्यांना आजारामुळे मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. सदर इसमाने मृत कोंबड्यांची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणे अपेक्षित असताना त्या भर रस्त्याच्या बाजूला व तहसील कार्यालयालगत फेकल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणात संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात असे प्रकार पुन्हा घडणार नाही, अशी लोणवाही ग्रामस्थ, तहसील कर्मचारी व नागरिकांनी मागणी केली आहे. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.